नमस्कार मित्रांनो, prem mhatre YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत दादर गावामध्ये. दादर गावामध्ये स्वामी परमानंदश्रम हा मठ आहे. तेथे आज माननीय श्री राजू मुंबईकर सर हे गायीचे दान करणार आहेत, म्हणजे गोदान करणार आहेत. आणि ते कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला आम्ही लाईव्हमध्ये तिथे जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता आता भेटूया आपण दादर गावातील स्वामी परमानंद मठामध्ये. आम्ही आता पोचलेलो आहोत स्वामी परमानंद आश्रममध्ये आणि दादर पेणच्या मधोमध आहे ते पाहू शकता आपण. दादर गावामधील स्वामी परमानंद आश्रम पेण येथे आम्ही पोचलेलो आहोत. आणि या जाण्यासाठी हा रस्ता आहे इकडचा. आतमध्ये जवळ 5 मिनिटांमधून आपल्याला आश्रमामध्ये पोचतो. आणि या साईडला बघता तर दादर गाव आहे आणि याचे पुढं आहे पेण, पेण शहर आहे आणि दादर गाव. आणि इकडून आम्ही आलेलो आहोत वशिनी खाडीवरून. हा रस्ता गेलेला आहे वशिनीमध्ये, पाहू शकता आपण. आता आम्ही पोचलेलो आहोत स्वामी परमानंद आश्रममध्ये. आता जाण्यासाठी हा रस्ता आहे, आपण पाहू शकता. हा रस्ता 5 मिनिटांनी गेलेला आहे मठामध्ये, आश्रमामध्ये गेलेला आहे.
आता आम्ही पोचलो आहोत दादर गावामधील स्वामी परमानंद आश्रमामध्ये. आपण पाहू शकता मंदिराचे काम चालू आहे, अजून मठाचे काम चालू आहे आणि आम्ही आता तिथे आत्ता पोचलेलो आहोत. यश आलेला आहे माझा मुलगा आणि यशचा मित्र यान पण आलेला आहे सोबत, पाहू शकता. आता आम्ही तिथे जाणार आहोत आणि कशा प्रकारे कार्यक्रम होणार आहे ते तुम्हाला आम्ही लाईव्हमध्ये दाखवणार आहेत. आणि आपल्यासोबत आहेत अनिलजी घरत साहेब, हे आगरी कोली कराडी सामाजिक संस्था आहे, त्याचे उरण तालुका सचिव आहे आणि ते पण इथे आलेले आहेत, राजू मुंबईकर साहेबांसोबत आलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया काय आज कशा प्रकारे कार्यक्रम आहे ते.
नमस्कार, मी अनिल गरत. मित्रांनो, आपण बघता इथे आपण आलोय परमानंद स्वामी, जे स्वामी आहेत परमानंद ट्रस्टचे, त्यांचे तर हा मठ आहे. हा मोठा मठ प्रख्यात आहे. इथे पहिले खूप कार्यक्रमाने होतात, म्हणजे ह्या मठावर अगदी भजन, कीर्तन आणि हरिपाठाचे खूप मोठे कार्यक्रम व्हायचे. आणि या मठावर आज राजू मुंबईकर साहेब, जे केरोपण्याचे समाजसेवेचे संस्थापक आहेत आणि महाराष्ट्र भूषण आहेत, रायगड भूषण आहेत, त्यांच्या माध्यमातून आज इथे गायदानाचा एक कार्यक्रम होणार आहे, म्हणजे गोदानाचा कार्यक्रम होणार आहे. त्यांनी गेल्या वर्षी पण एक गायदानाचा कार्यक्रम केला होता आणि यावर्षी पण त्यांचा एक मानस होता की इथे एक गोशाला आपण तयार करायची आणि त्या माध्यमातून त्यांनी आज पुन्हा एकदा गोदानाचा कार्यक्रम ठेवला आणि त्यासाठी आम्ही ते उपस्थित आहोत. आमच्यासोबत आहेत मित्रपरिवारचे अध्यक्ष संपेश पाटील, गोल्डन जुबली मित्रमंडळाचे अध्यक्ष नवनीतजी पाटील आणि मंडळी. आता थोड्याच वेळात राजू सरांचे आगमन होणार आहे. मित्रांनो, खरंच हा कार्यक्रम अगदी खूप सुंदर आणि बोलतात की एखाद्या कार्यक्रमाला मोठा जर करायचा असेल किंवा भक्तिमय करायचा असेल तर अशा ठिकाणी तुम्ही या, खरंच तुम्हाला तो आनंद पाहायला मिळेल. आणि थोड्याच वेळात.
ये धर, धर.
आपण आता पाहिलं prem mhatre यांच्या ब्लॉगवर, आपण त्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपण आता आलो आज परमानंदवाडी दादर (पेण) येथे परमानंद स्वामींच्या समाधी मठावर. आपण पाहिलं असेल हा समाधी मठाचा एरिया किती खूप सुंदर आणि भावनिक वातावरण तिथं हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्या कार्यक्रमाचं औचित्य होतं की राजू मुंबईकर साहेब आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबानं आज परमानंद स्वामींच्या चरणी एक गोदान म्हणजे गायदानाचा आज कार्यक्रम केला. ही गोदान म्हणजे आज गिर जातीची गाय आहे. आपल्या हिंदू धर्मात असं मानलं जातं की दान करताना म्हणजे निस्वार्थी भावनेतून केलं दान हे खूप मोठं दान असतं आणि हिंदू धर्मात आपल्या गाय, गायत्री आणि गंगा या तीन गोष्टींना खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि त्याच अनन्यसाधारण महत्त्वाचं आज गायदानचा कार्यक्रम केला हा राजू मुंबईकर साहेबांच्या वतीनं. आणि तर खरंच या मठावर आल्यावर आपल्याला असं भावनिक वातावरण पाहायला मिळतो की इथे पूजा अर्चा, होम हवन, सत्यनारायणाच्या महापूजा अशा खूप अशा विधी इथे होत असतात. आणि ते विधीनिमित्त कधी लागतोय आपला या गोमातेचं गोमूत्र आणि शेण म्हणजे या वास्तुशास्त्रानुसार ज्या वास्तुशांतीसाठी आपण काही कार्यक्रमासाठी वापरतोय त्या गोष्टींचा इथं त्यांना वापर व्हावा किंवा त्या गोष्टी त्यांना मिळाव्यात म्हणून या गायीचा आधी त्यांनी गोदान केलं आहे. या गायीच्या गोदानातून एक आपला गोष्ट लक्षात येईल की गाय म्हटली तर हिंदू धर्मात त्याचं पावित्र्य खूप राखलं जातं. आपण हिंदू धर्मात त्या गायीला गोमाता म्हणून संबोधतोय, आपली माता म्हणून त्याचा हिंदू धर्मात त्याचं महत्त्व आपण प्राप्त केलं आहे. आणि त्या गायीचं इथं महत्त्व या विज्ञानाने पण कबूल केली. गिर जातीची गाय आहे मित्रांनो. खरंच याचं विज्ञानाने इतकं हे केलं की ह्याचं जे गोमूत्र या गायीचं जात येतोय त्याच्यात कॅल्शियम कार्बोनेट, कार्बोनेट ॲसिड आणि या सोडियम या प्रकारचे खूप खनिज द्रव्य असतात. त्या खनिज द्रव्याच्या माध्यमातून त्याचं मिळणारं गोमूत्र हे बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि तुमचं व्हायरल इन्फेक्शन याच्यावर खूप महत्त्वाचं काम करतोय. आणि खरंच या गाईचं आज इथं दान केलं आहे, खूप मोठं पुण्याचं काम केलं राजू मुंबईकर आणि त्यांच्या कुटुंबानं. आम्ही
श्री स्वामी परमानंद आश्रमावर दान केलेलं आहे. खरंच महत्भाग्य आहे. मी तर आमच्या ट्रस्टच्या वतीनं, मी कार्याध्यक्ष श्री स्वामी परमानंद आश्रम ट्रस्ट याचा कार्याध्यक्ष या नात्यानं त्यांच्या शतशः आभार मानतोय. असंच कार्य त्यांच्या हातून हो ही.
दादूर गाव आहे. दादूर गावामध्ये स्वामी परमानंद मठ आहे. त्या मठामध्ये माननीय श्री राजू मुंबईकर साहेबांनी गोदान केलेले आहे. गाय तिथे दान केलेले आहे त्या मठामध्ये. आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला मी सर्व तिथे जाऊन लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. या आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करा विसरू नका. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. चला उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.